नमस्कार. तर इयत्ता 10वी या वर्गासाठी आपण ह्याच्या अगोदर भाग 1 दोन चलातील रेषीय समीकरणे यामधील सराव संच 1.1 यावर आधारित सर्वच प्रश्न आपण घेतलेले आहेत. यानंतर आता आपण 1.2 यावरील जे काही प्रश्न आहेत, तर 1.2 काय आहे, तर आलेख काढायचा आहे. आता या बोर्डवरती तर आलेख काढता येत नाही, परंतु आलेख काढण्यासाठी जे काही सारण्या आपल्याला भरायच्या आहेत, ज्या काही x आणि y च्या ज्या किमती आपल्याला काढायच्या आहेत, त्या किमती आपण काय करणार आहोत, आपण काढणार आहोत. तर या ठिकाणी जो काही पहिला प्रश्न आहे सराव संच 1.2 प्रश्न क्रमांक 1, पुढील एक सामायिक समीकरण आलेखाने सोडवण्यासाठी सारणी पूर्ण करा, असा प्रश्न आहे. आणि जो पहिला प्रश्न आहे तो तुम्हाला सोडूनच दिलेला असेल पुस्तकामध्ये, तरी पण आपण तो प्रश्न कशा पद्धतीने सोडवला जातो तिथं आपल्याला बघायचा आहे. आता बघा हा प्रश्न या ठिकाणी x आणि y च्या काही किमती दिलेली आहेत. तिथे x ची किंमत 3 दिलेली आहे, y ची किंमत इथं दिलेली नाही, इथं x ची किंमत दिलेली नाही, इथं y ची किंमत 5 दिलेली आहे, y ची किंमत इथं 3 दिलेली आहे, इथं दिलेली नाही. म्हणजे याचा अर्थ या किमती आपल्याला काढायच्या आहेत. इथं पण याच पद्धतीनं असं केलेलं आहे. तर या ठिकाणी दोन समीकरण दिलेले आहेत. पहिले जे समीकरण आहे x अधिक y बरोबर 3, x अधिक y बरोबर 3, x अधिक y बरोबर 3 असं समीकरण आहे. म्हणजेच हे पहिलं समीकरण ही सारणी आपल्याला पूर्ण करायची आहे. या पहिली समीकरणाचा आधार घेऊन ही पहिली सारणी आणि दुसऱ्या समीकरणाचा आधार घेऊन दुसरी सारणी, अशा पद्धतीने आपल्याला किमती काढायच्या आहेत. आता इथं बघा x ची किंमत 3 दिलेली आहे, म्हणजे तुम्ही x च्या ठिकाणी तुम्ही तिथं ठेवू शकता, बरोबर आहे. आता या ठिकाणी किंमत बघूया आपण. x ची किंमत किती आहे, 3 आहे. x ची किंमत 3 आहे. 3 अधिक y बरोबर 3. इथं x ची किंमत 3 आहे म्हणून x ची किंमत किती ठेवली, 3 ठेवली, म्हणजे 3 अधिक y बरोबर 3 अशा पद्धतीनं बघा. म्हणजेच काय होईल, y बरोबर हे अधिक 3 पलीकडे गेलं, म्हणजे पहिल्याच 3 अगोदर लिहायचं, वजा 3 आणि y बरोबर 0. ही पहिली किंमत निघाली, y बरोबर 0.
इथं सुरुवातीला x ची किंमत 3 आहे, ही किंमत x च्या ठिकाणी ठेवली. 3 अधिक y बरोबर 3, y बरोबर हे जे 3 आहे बरोबरच्या पलीकड, बरोबरच्या पलीकड अंक घेत असताना पहिला अंक अगोदर लिहायचा, 3 वजा 3 बरोबर 0. आता दुसरी किंमत इथं काय आहे, दुसरी किंमत आता इथे या ठिकाणी किंमत काय आली, 0 आलेली आहे, 0 म्हणजे किंमत काय झाली 3 व 0, 3 व 0. आता या ठिकाणी y ची किंमत 5 दिली आहे. पुन्हा समीकरण आपण लिहूया, पुन्हा समीकरण आपण लिहूया, x अधिक y बरोबर 3, y ची किंमत किती दिलेली आहे, 5 दिलेली आहे. मग y च्या ठिकाणी लिहा 5, बरोबर आहे. म्हणजेच काय होईल, आता x अधिक 5 बरोबर 3, म्हणून x बरोबर 5 बरोबरच्या पलीकडे जाईल, पण अगोदर काय लिहायचं, 3 लिहायचं. बरोबरच्या पुढे जो अंक आहे अगोदर तो लिहायचा. हे 3 इथं लिहिलं, अधिक 5 पलीकडे गेलं वजा 5, x बरोबर 3 वजा 5, 5 मधून 3 गेले 2 राहिले आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा 2. हे झालं दुसरं समीकरण. म्हणजे x ची किंमत किती आली, वजा 2 आली, वजा 2 आणि 5, x ची किंमत किती आली, वजा 2 आलेली आहे. त्याच्यानंतर आता तिसरी किंमत ठेवावी लागेल. y ची किंमत किती आहे, 3 आहे. x अधिक, आपण आता डायरेक्ट इथं लिहूया, x अधिक y बरोबर 3, x अधिक y ची किंमत किती आहे, 3 आहे, बरोबर 3. मग x बरोबर अधिक 3 पलीकडे गेलं वजा 3 झालं, 3 वजा 3 म्हणून x बरोबर 3 मधून 3 गेले 0 राहिले. म्हणजे x ची किंमत काय आली, 0 आली. म्हणजे 0 व 3, 0 व 3. अशा पद्धतीनं हे आपण पहिल्या समीकरणाचा आधार घेऊन आपण ही पहिली जी सारणी आहे ती सारणी आपण पूर्ण केलेली आहे. आता पुढचे एक समीकरण दिलेलं आहे, x वजा y बरोबर 4, x वजा y बरोबर 4. त्या समीकरणाचा आधार घेऊन आपण हे दुसरी सारणी आपल्याला पूर्ण करायची आहे. आता या ठिकाणी बघा, इथं y ची किंमत किती दिलेली आहे, 0 दिलेली आहे. म्हणजे y च्या ठिकाणी किंमत 0 ठेवायची, x वजा 0 बरोबर 4. आता x ची किंमत काढायची आहे आपल्याला, वजा 0 पलीकडे गेलं, आता 0 वजा केलं प्लस केलं 0 किंमतच येत असते, कारण 0 अधिक वजा केलं जात नाही. 4 अधिक 0 म्हणजे x बरोबर काय आलं, 4 आलेला आहे. x बरोबर काय आलेला आहे, 4 आलेला आहे.
त्याच्यानंतर पुढची किंमत x वजा y बरोबर 4, ही जी 4 किंमत आहे या ठिकाणी लिहू शकता तुम्ही, हे 4, हे 4 आणि हे 0, बरोबर आहे. त्याच्यानंतर x ची किंमत काय आहे, x ची किंमत इथं वजा 1 आहे, मग या ठिकाणी वजा 1 किंमत ठेवली, वजा 1 वजा y बरोबर 4, मग वजा y बरोबर वजा y बरोबर हे वजा 1 पलीकडे गेलं, काय झालं अधिक 1 झालं, 4 अधिक 1 वजा y बरोबर 4 आणि 1 5, वजा y ची किंमत 5 आलेली आहे, परंतु आपल्याला y ची किंमत काढायची आहे, म्हणजे y चं जे चिन्ह आहे ते संख्येला लागतं, y बरोबर वजा 5, म्हणजे y ची किंमत किती आली वजा 5 आली, म्हणजे वजा 1 आणि वजा 5, वजा 1 आणि वजा 5, आणि शेवटची किंमत x वजा y बरोबर 4. आता या ठिकाणी शेवटी इथं दोन्ही पण दिलेलं आहे, त्याच्यामुळे काही लिहायची गरज नाही, म्हणजे 0 आणि वजा 4, म्हणजे शेवटी काही किंमत काढायची गरज नाही. अशा प्रकारे हा जो पहिला प्रश्न आहे की जे काही एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा असं म्हटल्यानंतर आपल्याला अगोदर सारणी पूर्ण करावी लागते आणि x आणि y च्या ज्या काही किमती आहेत ते किमती आपल्याला काढून पुन्हा आपल्याला आलेख काढावा लागतो. जे काही त्याचे छेदन बिंदू आहेत, आपण आलेखामध्ये जे काही आपण बिंदू स्थापन करणार आहोत तर ते अगोदर x आणि y च्या संपूर्ण किमती काढल्याशिवाय आपल्याला आलेख काढता येत नाही. अशा प्रकारचा हा सुंदर प्रश्न पहिला आहे, बघा व्यवस्थित बघून घ्या. तर यानंतर जो काही पुढचा दुसरा जो प्रश्न आहे त्या दुसऱ्या प्रश्नामध्ये आता काही प्रश्न आलेख सोडवण्यासाठी जी काही सारणी पूर्ण करायची असते तर काही प्रश्नामध्ये तिथं किमती काही दिल्या जातात, x किंवा y च्या किमती दिल्या जातात किंवा काही ठिकाणी काहीच दिलं जात नाही, तेव्हा तुम्ही स्वतःच्या मनाने तिथं काही किमती ठेवाव्या लागतात. आता हा जो दुसरा प्रश्न आहे तो दुसरा प्रश्न पुढील एक सामायिक समीकरणे आलेखाने सोडवा, त्यामधील हा पहिला प्रश्न आहे. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने सारणी दिलेली आहे, x अधिक y बरोबर 6 आणि x वजा y बरोबर 4 असे दोन समीकरण आहेत. तर या दोन समीकरणाच्या आधारे या सारण्या पूर्ण करायच्या आहेत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला x ची पण किंमत माहिती नाही आणि y ची पण किंमत माहिती नाही, x ची पण किंमत तिथं कुठेही काही दिलेलं नाही आणि y ची किंमत दिलेली नाही, तेव्हा तुम्ही स्वतःच्या मनाने किंमत तुम्ही तिथं ठेवू शकता. मग कोणती किंमत ठेवायची, कोणतीही किंमत ठेवायची, धन ऋण कोणतीही किंमत ठेवा.
0 1 2 3 4 किंवा 1 2 3 4 2 3 4 5 किंवा वजा 1 वजा 2 0 1 अशा पद्धतीनं कोणतीही तुम्ही किंमत ठेवू शकता. ओके, तर त्या ठिकाणी आपण किंमत ठेवूया. इथं या ठिकाणी 0 2 3 4 आपण अशा पण पद्धतीने ठेवू शकतो. 0 1 2 3 अशा पण पद्धतीने किंमत ठेवू शकतो, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी आता या ठिकाणी आपण पहिलं समीकरण घेऊया, x अधिक y बरोबर 6, x अधिक y बरोबर 6. आता या ठिकाणी आपल्याला x च्या आपल्याला सगळ्याच किमती माहिती आहेत, फक्त y ची किंमत काढायची आहे या ठिकाणी. बघा या ठिकाणी फक्त y ची किंमत काढायची आहे, म्हणजे x ची किंमत तुम्हाला माहिती आहे. मग काय करायचं, हे जे समीकरण आहे x अधिक y बरोबर 6, हे जे समीकरण आहे हे समीकरण y च्या रूपामध्ये मांडायचं, म्हणजे तुम्हाला ती लवकरात लवकर त्याची किमती निघतील. म्हणजे कशा पद्धतीनं, आता इथे x अधिक y बरोबर 6 आहे, म्हणून काय केलं आपण y च्या रूपामध्ये मांडण्यासाठी y ला याच ठिकाणी ठेवायचं आणि हे जे x आहे x बरोबरच्या पलीकडे घ्यायचं, x आहे अधिक बरोबरच्या पलीकडे गेल्यानंतर काय होईल, वजा होईल, म्हणून y बरोबर 6 वजा x, y बरोबर 6 वजा x या ठिकाणी हे समीकरण आपल्याला मिळालं, y बरोबर 6 वजा x. आता सगळ्या किमती त्याच्यामध्ये लिहिता येतील. बघा आता y बरोबर 6 वजा x ची किंमत किती आहे, 0 आहे, x या ठिकाणी ठेवली 0, म्हणून y बरोबर 6 मधून 0 गेले 6 राहिले, ही y ची किंमत आली. ओके, पुन्हा इथं 1 नंबर निघालं, आता इथं मी 2 नंबर टाकतोय असं ठिकाणी, म्हणजे तुम्हाला समजेल की y बरोबर 6 वजा x, y बरोबर 6 वजा पुन्हा x ची किंमत किती आहे, 2 आहे, म्हणून y बरोबर 6 मधून 2 गेले 4 राहिले. 3 नंबर y बरोबर 6 वजा x, y बरोबर पुन्हा किंमत काय ठेवायची, 3 ठेवायची, 6 वजा 3 म्हणून y बरोबर 6 मधून 3 गेले 3 राहिले.
त्याच्यानंतर 4 किंमत, y बरोबर 6 वजा x, y बरोबर आता शेवटची किंमत काय राहिलेली आहे? 4 राहिलेली आहे. 6 वजा 4 म्हणजेच y बरोबर किती आलेलं आहे? 2 आलेलं आहे. Y बरोबर 2. बघा म्हणजे या पद्धतीनं कशा पद्धतीने किमती आलेली आहेत, आपण y च्या स्वरूपामध्ये समीकरण लिहिलेलं आहे, बरोबर आहे. Y बरोबर 6 वजा x, 6 अधिक आहे वजा x केलं, पुन्हा y च्या, कारण इथं आपल्याला x च्या किमती ठेवायच्या आहेत आणि आलेखामध्ये बरेच प्रश्न अशा पद्धतीने आपल्याला विचारले जातात. आता या ठिकाणी आपण किमती लिहून घेऊया. Y ची किंमत किती आली? 6, त्याच्यानंतर y ची किंमत किती आली? 4, त्याच्यानंतर 3, त्याच्यानंतर 2, म्हणजेच 0 6 2 4 3 3 आणि 4 2, 4 2. बघा म्हणजे y ची किंमत y च्या रूपामध्ये समीकरण मांडायचं, तर थोडं समीकरणामध्ये बदल करायचा आहे. यानंतर आता x वजा y बरोबर 4, x वजा y बरोबर 4. आपण इथं पण काय करूया, y च्या रूपामध्ये समीकरण मांडूया. वजा y बरोबर 4, हे अधिक x पलीकडे गेलं वजा x, वजा y बरोबर 4 वजा x. परंतु या ठिकाणी इथं y ची किंमत इथं ऋण मध्ये आलेली आहे, त्याच्यामुळे सगळ्याचे चिन्ह बदलून घ्यायचे. Y ची किंमत ऋण घ्यायची नाही. इथं आहे का वजा y, इथं आहे का वजा y? नाही. त्याच्यामुळं इथं जर सुरुवातीला ऋण चिन्ह आलं असेल तर संपूर्ण 1 2 3 सर्वांचे चिन्ह बदलायचे. म्हणजेच y ह्याचं चिन्ह ऋण होतं धन झालं, 4चं चिन्ह काय होतं? अधिक होतं, वजा झालं. x चिन्ह अधिक आहे वजा आहे अधिक झालं, वजा आहे अधिक झालं. Y बरोबर वजा 4 अधिक x, y बरोबर वजा 4 अधिक x. म्हणजे अजून ह्याच्यामध्ये थोडासा आपण बदल करू शकतो. कसं? Y बरोबर हे जे x आहे इकडे घेतलं आणि हे वजा 4, समजलं? सुरुवातीपासून बघा, x वजा y बरोबर 4, वजा y बरोबर 4 वजा x, वजा y बरोबर 4 वजा x, y बरोबर हे जे सर्वांचे चिन्ह बदलले, सुरुवातीला ऋण चिन्ह आल्यामुळं y चे चिन्ह ऋण होतं धन केलं, 4चं चिन्ह धन होतं ऋण केलं, x चिन्ह वजा होतं धन केलं, y बरोबर वजा 4 अधिक x. आणि काय केलं आता, हे जे x आहे पलीकडे होतं थोडं अलीकडे आलं, म्हणजे इथं वजा 4 अधिक x म्हणण्यापेक्षा x वजा 4, x वजा 4, y बरोबर x वजा 4 अशा प्रकारचं समीकरण, याचं समीकरण हे तयार झालेलं आहे. आता तुम्ही या ठिकाणी कोणतीही मनाने किंमत ठेवू शकता, x ची किंमत कोणतीही मनाने किंमत ठेवू शकता या ठिकाणी. आता बघा, कोणतीही किंमत ठेवू शकता तुम्ही, 1 2 3 4, 1 2 3 4 अशी कोणतीही किंमत ठेवू शकता, काहीच अडचण नाही. तर आता आपण किंमत काढूया. Y बरोबर पहिली किंमत काय आहे, x ची किंमत 1 आहे, x ची किंमत काय आहे, 1 आहे, 1 वजा 4, मग y बरोबर 1 मधून 4 गेलं 3 राहिलं आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, y बरोबर किंमत काय आली, वजा 3 आली. Y बरोबर किंमत काय आली, वजा 3 आली. त्याच्यानंतर 2 नंबर, y बरोबर पुन्हा x ची किंमत काय आहे, 2 आहे, x वजा 4 y बरोबर 2 वजा 4 आणि y बरोबर 4 मधून 2 गेले 2 राहिले आणि मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, मोठ्या संख्येचे चिन्ह वजा, y बरोबर वजा 2. त्याच्यानंतर 3 नंबर, 3 नंबर y बरोबर x वजा 4 y बरोबर पुन्हा इथे x ची किंमत किती आहे, 3 आहे, 3 वजा 4 म्हणून y बरोबर वजा 1, y बरोबर काय आलेला आहे, वजा 1 आलेला आहे. 3 मधून 4 गेलं, 4 मधून 3 गेले 1 राहिलं आणि मोठ्या संख्येचे चिन्ह काय येतं, ऋण चिन्ह येतं. आणि शेवटची किंमत y बरोबर x वजा 4 म्हणून y बरोबर शेवटची किंमत किती आहे, 4 आहे, 4 वजा 4 म्हणून y बरोबर किती आलं, 0 आलं. अशा प्रकारे y च्या रूपामध्ये समीकरण लिहिल्यानंतर आपण डायरेक्ट ती किंमत त्याच्यामध्ये ठेवू शकतो. आता त्या किमतीचं ठेवूया. किंमत काय काय लिहिली आहे बघा, वजा 3, त्याच्यानंतर वजा 2, वजा 1 आणि 0. अशा प्रकारे 1 वजा 3, 2 वजा 2, 3 वजा 1, 4 आणि 0 अशा पद्धतीने हे जे समीकरण आहेत हे y च्या रूपामध्ये लिहून ते आलेखामध्ये आलेख काढण्यासाठी जी काही सारणी आपल्याला पूर्ण करायची आहे ती सारणी आपण अशा पद्धतीने अतिशय सोप्या सोप्या पद्धतीने आपण सोडवू शकतो.
यानंतर हा दुसरा प्रश्न. तर आपण पहिल्या प्रश्नामध्ये पाहिलेला आहे की x आणि y च्या किमती काढण्यासाठी आपण आलेख काढत असताना जे काही आपण छेदनबिंदू काढणार आहोत ते काढण्यासाठी आपण याला सुरुवातीला सारणी पूर्ण करावी लागते. तर यामध्ये x आणि y च्या कुठल्याच किमती आपल्याला दिलेल्या नसतात. तर या ठिकाणी आपण स्वतःच्या मनाने कोणत्याही किमती ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला x ची किंमत ठेवायची समजत नसेल तर चार किमती लक्षात ठेवायच्या, 1 2 3 4. प्रत्येक वेळेस तुम्ही तीच किंमत ठेवू शकता, 0 1 2 3, काही सुद्धा अडचण नाही. आता हा प्रश्न बघा, x अधिक y बरोबर 5, x अधिक y बरोबर 5. आपण या ठिकाणी किंमत ठेवली 1 2 3 4. तर इथं किंमत घेतली x अधिक y बरोबर 5. आता y च्या स्वरूपामध्ये समीकरण तयार करूया. Y बरोबर हे x अधिक आहे, बरोबरच्या पलीकडे गेलं वजा, 5 वजा x, हे झालं समीकरण तयार. हे झालं समीकरण तयार. आता पहिली किंमत या ठिकाणी काढूया. Y बरोबर 5 वजा x ची किंमत किती आहे? 1 आहे. Y बरोबर 5 वजा 1, म्हणून y बरोबर 5 मधून 1 गेलं 4 आहे. 5 मधून 1 गेलं 4 आहे. त्याच्यानंतर 2 नंबर, y बरोबर 5 वजा x, y बरोबर 5 वजा दुसरी किंमत काय आहे? 2 आहे. 2 किंमत ठेवली या ठिकाणी. Y बरोबर 5 मधून 2 गेले 3 राहिले, 5 मधून 2 गेले 3 राहिले. त्याच्यानंतर तिसरी किंमत काढूया आपण. Y बरोबर 5 वजा x, y बरोबर 5 वजा x ची किंमत किती आहे? 3 आहे. Y बरोबर 5 मधून 3 गेले 2 राहिले. ही तिसरी किंमत झाली. या ठिकाणी चौथी किंमत काढूया. या ठिकाणी चौथी किंमत काढूया. Y बरोबर 5 वजा x आणि y बरोबर 5 वजा चौथी किंमत काय आहे? 4 आहे. वजा 4 म्हणजे y बरोबर किंमत किती आली? 1 आली. म्हणजे या ठिकाणी आपण किमती लिहून घेऊया. Y बरोबर 4, 3, 2 आणि 1, 1 4, 2 3, 3 2 आणि 4 1. अशा पद्धतीने ही किमती आपण काढत आहोत. आता दुसरं जे समीकरण आहे x वजा y बरोबर 3, x वजा y बरोबर 3.
x वजा y बरोबर 3. आता हे पण समीकरण y च्या स्वरूपामध्ये आपण लिहूया. वजा y बरोबर 3 अधिक x पलीकडे गेलं काय झालं? वजा x. बघा या अगोदर पण गणितामध्ये y ला ऋण चिन्ह आलं होतं तेव्हा आपण काय केलं होतं? सगळ्याचे चिन्ह बदलले होते. Y बरोबर वजा 3 अधिक x, या अगोदरच्या गणितामध्ये पण असं झालेलं होतं. आता x इकडे घेऊया. Y बरोबर x वजा 3, x चिन्ह धनच आहे आणि 3चं चिन्ह ऋणच आहे, बदल काही केला नाही. आता किमती ठेवूया. आता या ठिकाणी किंमत ठेवायची आहे तुम्हाला. किंमत कोणती ठेवायची आहे, कोणती पण तुम्ही ठेवू शकता, बरोबर आहे. आता या ठिकाणी 1 2 3 4 ठेवले असेल, तुम्हाला वेगळी ठेवायची असेल वेगळी ठेवा, किंवा 0 2 3 4 0 2 3 4 ठेवले आपण किंमत. ओके, तर y बरोबर आता x वजा 3, x ची किंमत काय आहे? 0 आहे. 0 वजा 3, तर y बरोबर किंमत किती आली? वजा 3 आली. त्याच्यानंतर 2 नंबर, y बरोबर x वजा 3, y बरोबर x ची किंमत पुन्हा किती आहे? 2 आहे. 2 वजा 3 म्हणजे y बरोबर 2 मधून 3 गेले वजा 1 राहिले. मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायला विसरायचं नाही. Y बरोबर वजा 1 आलं. त्याच्यानंतर पुढे तिसरी किंमत काढायची. Y बरोबर x वजा 3, y बरोबर x ची किंमत किती आहे आता? 3 आहे. 3 वजा 3 म्हणजे y बरोबर का आलं? 0 आलं. Y बरोबर काय आलेलं आहे? 0 आलेला आहे. आणि त्याच्यानंतर शेवटची किंमत मी या ठिकाणी लिहितो. शेवटची किंमत म्हणजे चौथी किंमत, y बरोबर x वजा 3, y बरोबर शेवटची किंमत किती आहे? 4 वजा 3 म्हणजे y बरोबर 4 मधून 3 गेलं 1 राहिले. अशा पद्धतीने या चार किमती आहेत. म्हणजे काय आहेत किमती सुरुवातीला? वजा 3 वजा 2, सॉरी वजा 3 झाल्यानंतर वजा 1, 0 आणि 1. अशा पद्धतीनं 0 व वजा 3, 2 व वजा 1, 3 व 0, 4 व 1 अशा पद्धतीनं त्याचे छेदनबिंदू या ठिकाणी निघालेले आहेत. बघा प्रश्न, x अधिक y बरोबर 5 आणि x वजा y बरोबर 3. सुरुवातीला ही किंमत घेत असताना आपण y च्या स्वरूपामध्ये किंमत मांडली. Y बरोबर y इकडे घेतलं आणि अधिक x पलीकडे गेलं वजा x. त्या ठिकाणी 1 2 3 4 किमती 5 मधून वजा करत गेल्या.
वायच्या किमती आल्या. या ठिकाणी पण एक्स वजा वाय बरोबर 3, वजा वाय बरोबर 3 वजा एक्स, परंतु ऋण चिन्ह आल्यामुळं सगळ्याचे चिन्ह आपण काय केलो, बदललो. म्हणजे वाय बरोबर 0, वाय बरोबर एक्स वजा 3 हे समीकरण आलं. आणि ज्या काही एक्सच्या किमती आपण स्वतःच्या मनाने त्या सारणीमध्ये ठेवलेल्या आहेत त्या किमतीमधून आपण सर्व वायच्या चारही किमती आपण काढलेलं आहे. म्हणजेच जे काही दोन चलातील रेषीय समीकरणे यामध्ये सारणी पूर्ण करा, यामधला पहिला प्रश्न आणि दुसऱ्या प्रश्नामधला हा पहिला प्रश्न आपण पूर्ण केलेला आहे. हा, दुसऱ्या प्रश्नामध्ये दोन प्रश्न झालेले आहेत. म्हणजे बघा ह्याच्यामध्ये किती प्रश्न आहेत, एकूण 5 प्रश्न आहेत, 6 प्रश्न आहेत. तर ह्याच्यामध्ये 2 प्रश्न आता झालेले आहेत. तर तुमच्यामध्ये तुमच्या ओळखीचे जे काही 10वीचे विद्यार्थी आहेत, जे काही 5वी नवोदयचे विद्यार्थी आहेत, 8वी स्कॉलरशिपचे जे विद्यार्थी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना हा क्लास अतिशय पूर्णपणे मोफत आहे. तरी त्या सर्व विद्यार्थ्यांना ही लिंक शेअर करत चला. आपलं जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जरी काही अडचण असेल तरी माझा जो मोबाईल नंबर आहे 9370496996, त्यावरती सर्व काही अडचणी तुमच्या दूर केल्या जातील. व्हॉट्सअपला मेसेज करत चला, काही प्रश्न असतील, अडचणी असतील तर. ओके, धन्यवाद.